नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे वाघ आणि वाघासमोर उभे असलेले वाघमारे. मित्रांनो, राजू वाघमारे हे जे व्यक्तिमत्व आहे ते महाराष्ट्राला सुपरिचित आहे. गेली कित्येक वर्ष ते काँग्रेसचे प्रवक्ता म्हणून विविध चॅनेल्सवरती आपल्या भेटीला येत होते आणि काँग्रेसची बाजू अत्यंत खमकेपणाने मांडत होते. कधीतरी त्यांच्या संपूर्ण कथनामध्ये काही तथ्य नाही हेही आपल्याला जाणवत होतं, परंतु वाघमारे मात्र अत्यंत उत्साहाने आपला जो काही पक्ष आहे त्या पक्षाच्या बाजूचं जे म्हणणं आहे ते मांडताना अत्यंत जोरकस तर्कवाद करण्यामध्ये पटाईत होते. आणि असे हे राजू वाघमारे यांनी अगदी म्हणजे मी आत्ता बघितलं तर फेब्रुवारीमध्ये सुद्धा ज्या वेळेला श्री लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न दिलं गेलं त्यावरून सुद्धा त्यांनी नरेंद्र मोदी सरकारवरती ताशेरे झोडल्याचं आपल्याला दिसून येतं. मार्च महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही काढाल तर त्यांची वक्तव्य ही अशाच प्रकारची असलेली आपल्याला दिसून येतात. तेव्हा वाघमारेंसारखा जो माणूस आहे तो वाघासमोर उभा राहिला म्हणजे नेमकं काय झालं असा तुम्ही प्रश्न मला विचाराल. मला वाटतं एकदा एका कुठच्या तरी चॅनेलच्या प्रोग्राममध्ये भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ आणि त्यांच्या समोर हे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून राजू वाघमारे होते. आणि मग भाऊनी एक कोटी केली होती की वाघ आणि वाघमारे यांना एकत्र आणू नका, कारण त्यांच्यामध्ये जी जुमते त्याच्यामध्ये मग चर्चा ही थोडीशी लांबते किंवा ती कुठेतरी भरकटते. तो जी त्याच्यावरची जी कोटी केलेली आहे ती सोडून द्या मित्रांनो, परंतु आज ज्या वाघासमोर हे वाघमारे उभे राहिलेले आहेत ते वाघ म्हणजे हे अवधूत वाघ नव्हेत, भाजपचे प्रवक्ते, परंतु तत्कालीन. आता जो वाघ मला अभिप्रेत आहे तो आहे उबाठाचा वाघ, ज्या वाघासाठी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही ओळखली जाते आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून एक सतत वापरला गेलेला वाक्प्रचार होता. आणि त्या वाघाच्या समोर हे राजू वाघमारे आज का उभे ठाकलेले आहेत हा प्रश्न आपल्याला पडेल. 9 एप्रिलच्या दरम्यान काहीतरी कदाचित त्याच दिवशी श्री वाघमारे यांनी श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला रीतसर, आणि त्यानंतर राजू वाघमारे यांनी जो काही एक प्रचाराचा धूमधडाका चालवलेला आहे तो बघितल्यानंतर कोणीही अचंबित होऊन जातो की इतक्या हिरिरीनी काँग्रेसची बाजू मांडणारा हा प्रवक्ता आज त्यांना ते का उद्युक्त झालेले आहेत शिवसेनेच्या वाघावरती प्रहार करण्यासाठी म्हणून. राजू वाघमारे यांनी ज्या पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्यामधून त्यांनी अत्यंत धक्कादायक आणि मी म्हणेन असं विधान केलेले आहेत काही की त्यांनी कुणीही खडबडून उठला पाहिजे. वाघासमोर ते आज उभे आहेत आणि वाघासमोर असलेला हा वाघ मारे आहे, तेव्हा वाघांनी खरोखरच काळजी घ्यायला पाहिजे आहे. कारण वाघमारे जे सांगता आहेत ते स्फोटक आहे मित्रांनो. वाघमारेंनी असं सांगितलेलं आहे, एक पहिलं त्यांचं विधान म्हणजे ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आणि शिंदेंनी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आपण बघितलं. तर वाघमारे यांचं म्हणणं असं आहे की मातोश्रीवरती एक कट रचला जात होता आणि त्या कटानुसार एकनाथ शिंदे यांचा काटा काढण्याचं काम आणि कारस्थान हे राबवलं जात होतं. एकनाथ शिंदे हे ज्या ज्या वेळेला नक्षलवादी भागामध्ये जात होते त्यावेळेला खरं म्हणजे त्यांना Z+ सिक्युरिटीची गरज होती. Z+ सुरक्षा व्यवस्था जी असते ती नक्षलवादासारख्या अत्यंत संवेदनशील भागामध्ये असणं किती महत्वाचं आहे हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. पालघरमध्ये जी साधूंचं हत्याकांड झालं त्या हत्याकांडाच्या मागे सुद्धा अशाच काही नक्षली प्रवृत्ती होत्या असं म्हटलं जातं. ते जे धागेदोरे आहेत ते धागेदोरे आता इथून पुढे खणले जातील ह्याची मला खात्री आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नक्षलवादाचं जे गांभीर्य आहे ते सांगण्यासाठी केवळ पालघर साधू हत्याकांड सांगायला पाहिजे असं नाही आपल्याला. कोरेगाव भीमा कोरेगावमध्ये सुद्धा जी घटना घडली त्याच्या मागे सुद्धा नक्षलीच होते, मग ते अर्बन नक्षली असतील किंवा आणखी कोणी असतील. तेव्हा अशा नक्षलींच्या पासून जर का एकनाथ शिंदे यांना संरक्षणाची गरज होती तर ती गरज भागवण्याची परिस्थिती नक्की होती हातामध्ये, कारण स्वतः उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांच्या एका सहीने त्यांना हे संरक्षण मिळू शकलं असतं असं वाघमारे म्हणतात, परंतु ते त्यांना देण्यात आलं नाही. वाघमारे असं म्हणतात की कदाचित शिंद्यांचा काटा परस्पर काढला जावा अशीच एकंदर मातोश्रीची इच्छा होती, कारण एकदा शिंदे यांचं जे आव्हान आहे ते आव्हान संपुष्टात आल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे ह्यांना मुख्यमंत्री करायचं घाटत होतं आणि ह्या सगळ्या घाटामध्ये, त्या सगळ्या बेताच्या मध्ये शिंदे हे एखाद्या काट्यासारखे त्यांना सलत होते. तेव्हा शिंद्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करता येत नाही याची जाणीव असल्यामुळेच शिंद्यांचा काटा काढायचं ठरलं आणि मग अशाच भावनेमधून त्यांना ती Z+ security सुद्धा नाकारली गेलेली होती. हा अत्यंत सनसनाटी आणि स्फोटक असा आरोप वाघमारे यांनी केला, परंतु ते आता तिथेच थांबलेले नाहीयेत. त्यांनी अजूनही पुढच्या काही गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबईच्या हयात हॉटेलमध्ये 2 वेळेला बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कोण कोण हजर होतं ह्याचीही त्यांनी यादी वाचून दाखवली. त्याच्यामध्ये एनसीपीचे लोक होते, तसे काँग्रेसचे होते आणि शिवसेनेतर्फे स्वतः संजय राऊत तिथे उपस्थित होते. आणि या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या कशासाठी आयोजित केल्या जात होत्या? त्या अशासाठी आयोजित केल्या जात होत्या की मुख्यमंत्री पदावरून उद्धव ठाकरे यांची उचल बांगडी कशी करता येईल आणि त्याच्यासाठी काय आयोजन पाहिजे, तो कसा बेत आखला जात होता, असा आरोप राजू वाघमारे यांनी केलेला आपल्याला दिसतो. वाघमारे म्हणतात की त्या बैठकांमध्ये मी सुद्धा होतो, मी तुम्हाला हॉटेलचं नाव सांगतोय, 2 बैठका झाल्या सांगतोय, ह्याच्या पलीकडे मी आत्ता काही सांगू शकणार नाही. कदाचित ते जे तपशील आहेत ते वाघमारे हे योग्य वेळ येईल त्यावेळेला आपल्या समोर मांडून दाखवतील, उलगडून दाखवतील. परंतु हे दोन्ही आरोप जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आरोप आहेत मित्रांनो. महत्वाचे केवळ ह्यासाठी नाहीत की हे आरोप जे आहेत ते राजू वाघमारे हे उबाठा सेनेवरती करतायत, परंतु ते अशासाठी महत्वाचे आहे की एक पदसिद्ध मुख्यमंत्री अशा प्रकारचे कट रचत होता. एकनाथ शिंदे यांची उचलबांगडी ते केवळ करत होते, त्यांना मंत्री पदावरून ते कधीही हटवू शकले असते, ते तो मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये होतं, ते कोणी थांबवू शकलं नसतं, परंतु तसं ते करू शकत नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की शिंद्यांना हात लागला तर शिवसेनेमधले बहुसंख्य आमदार जे आहेत ते आपल्या सोबत राहणार नाहीत आणि आपल्या सोबत जर का ते राहिले नाहीत तर आपली मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही धोक्यात येईल याची जाणीव उद्धव ठाकरे यांना असावी. आणि म्हणून परस्पर शिंदे यांचा जर का काटा काढायचा असेल तर त्यांना Z+ सिक्युरिटीच नाकारावी, ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे मित्रांनो. अशा प्रकारे एखाद्या मंत्र्याला आपल्या समोर असलेल्या संकटाला सामोरं जावं लागत असेल तर मग महाराष्ट्र सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम कशाला करावं असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये उठतो. हा जो धोका आहे मित्रांनो तो काही केवळ ते नक्षलग्रस्त भागामध्ये फिरत होते तेव्हाच होता असं नाहीये. नक्षली आपण बघितलं, मी 2 उदाहरणं तुम्हाला दिली आणि हे जे अर्बन नक्षली आपण ज्याला म्हणतो ते तर शहरांमधून सुद्धा राहतात आणि त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सशस्त्र पाठीराखे जे आहेत ते सुद्धा शहरांमध्ये त्यांचा वावर असतो. तेव्हा शिंदे यांच्यावरती जर का हल्ला करायचाच झाला तर ते कुठेही करू शकले असते, ते शहरामध्ये सुद्धा करू शकले असते. त्याच्यासाठी शिंद्यांना गडचिरोली सारख्या भागामध्ये जाण्याची गरज होती असं नाहीये, कारण एकदा तुमच्या समोर संकट आहे, तुम्हाला त्यांच्यापासून धोका आहे म्हटलं की तुम्ही त्यांच्या चौकटीमध्ये असता आणि मग त्या चौकटीमध्ये असताना तुमच्यावरती हल्ला कधी करायचा हे त्या यंत्रणा ठरवत असतात. तेव्हा अशा प्रकारे जर का शिंद्यांचा काटा काढण्याचा प्रयत्न झाला असेल तर राजू वाघमारे काय सांगतायत याचा विचार करा. आजपर्यंत मराठी माध्यमांमधून एक चित्र रंगवलं गेलं आणि ते चित्र असं रंगवलं गेलं होतं की श्री उद्धव ठाकरे यांच्या बाजूनी जनतेची सहानुभूती आहे. ही सहानुभूती का आहे? तर एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीत वार केला, त्यांच्या पाठीत वार केला, विश्वासघाताने ते बाहेर पडले, विश्वासघाताने बाहेर पडले आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांची सत्ता धोक्यात आली, त्यांचं सत्तापद गेलं, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. तेव्हा हा जो विश्वासघात केलेला आहे एकनाथ शिंदे यांनी, त्याच्याबद्दल जनता त्यांना माफ करणार नाही. आणि या सगळ्या कृत्यासाठी बळी पडलेले जे उद्धव ठाकरे आहेत त्यांच्याकडे जनतेची स्वाभाविक सहानुभूती वळणार आहे. हे जे तर्कवाद, युक्तिवाद जे काय तुम्ही म्हणाल तो मराठी माध्यमांनी पोचलेला आहे, गेली कित्येक महिने पोचलेला आहे आणि त्याची बोलविता करविता धनी कोण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा जनतेसमोर हे येण्याची गरज आहे की विश्वासघात कोण कोणाचा करत होतं. मुळातच उद्धव ठाकरे विश्वासघात करूनच, भाजपचा विश्वासघात करूनच युतीमधून बाहेर पडले आणि त्यांनी त्यांच्या पारंपरिक शत्रू काँग्रेस आणि NCP बरोबर हात मिळवले. कशासाठी? तर मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी. आणि हा आरोप मी नाही करत आहे, स्वतः उद्धव ठाकरे यांनी स्वतः आपल्याला सांगितलेलं आहे की मी माझ्या वडिलांना दिलेलं वचन ते पूर्ण करण्यासाठी म्हणून मी हे केलं. मला वाटतं महाराष्ट्राला बंद दरवाजे आहेत ना, त्यांचं काय म्हणाल तुम्ही, वरदान आहे का शाप आहे, असा एक प्रश्न पडतो मित्रांनो. कारण अशा पद्धतीचे किती घटना आपण मोजाव्यात, अशा पद्धतीचं आश्वासन म्हणा, वचन म्हणा, यांनी पिताश्रींना दिलं होतं की नाही ह्याचा साक्षीदार कोणी नसतो. परंतु बंद दरवाजा आड जे काय झालं असेल ते झालं आणि त्यानुसार मी असा वागलो असं ते सांगतात आणि आपण केलेल्या विश्वासघाताचं समर्थन करत असतात. हे समर्थन किती तोकडं आहे हे एकनाथ शिंदेची बाजू बघितली तर आपल्या जरूर लक्षात येतं. तुम्ही जर का स्वतःच्या सुपुत्राच्या हातामध्ये गादी देण्यासाठी म्हणून एखाद्या आपल्या सहकार्याच्या जीवावरती खेळ खेळणार असाल तर मग त्याला विश्वासघात म्हणायचं की त्यांनी आपला केवळ जीव वाचवण्यासाठी म्हणून नाही तर बाळासाहेबांचे जे आदर्श आहेत ते आदर्श जपण्यासाठी म्हणून आणि निवडणूक पूर्व युतीमध्ये दिलेलं वचन म्हणून जर का ते बाहेर पडले असतील तर त्याला विश्वासघात म्हणायचं. हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये जरूर यायला पाहिजे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांचा अशा प्रकारे बुद्धिभेद करण्यामध्ये, त्यांची बुद्धी भरकटवण्यामध्ये मराठी माध्यम ही हिरिरीने भाग घेताना दिसतात. त्याची दुसरी बाजू ही आहे की विश्वासघात कोणी कोणाचा केला हे जनतेसमोर यायला पाहिजे आणि हे सर्वात मोठं काम जे आहे ते राजू वाघमारे हे करून दाखवत आहेत. त्यांनी दुसरं केलेलं जे काम आहे ते त्यांनी संजय राऊत यांना उघडे पाडलेले आहेत. मित्रांनो, आजपर्यंत मराठी माध्यम असं एक चित्र आपल्या समोर ठेवू बघत आहेत की संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांचे सर्वात विश्वासू सहकारी आहेत. उद्धव ठाकरे यांना काही करायचं असेल तर ते संजय राऊतांच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजतात आणि ते कुजबुजले की संजय राऊत हे माईक समोर येऊन काहीतरी निवेदन करत असतात, असं तुमचा आणि माझा समज करून देण्यात आलेला होता. परंतु हे संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदावरून उचलबांगडी करण्यासाठी हयात हॉटेलमध्ये बैठका घेत होते. एक नव्हे, त्यांनी दोन बैठका घेतल्या असा आरोप राजू वाघमारे करतायत. आणि मग उद्धव ठाकरे यांना काढायचं झालं तर मुख्यमंत्री कोण होणार, तेव्हा कदाचित संजय राऊत यांच्या मनामध्ये स्वतःच नाव असू शकतं, कोण माहिती. उद्धव ठाकरे यांनी काय नेमकं अडवून धरलेलं होतं एनसीपीचं किंवा काँग्रेसचं आणि संजय राऊत ते कुठलं काम त्यांना करून देणार होते आणि त्याच्यासाठी उद्धव ठाकरे यांची जर का उचलबांगडी करायची असेल तर विश्वासघात कोण कोणाचा करत होतं हे सुद्धा जनतेसमोर येण्याची गरज आहे मित्रांनो. तेव्हा विश्वासघात हे जे प्रकरण आहे आणि त्याच्यातून येणारी सहानुभूती ही कोणाकडे वळणार ह्याची सगळी जी वर्णनं आणि स्टोरीज मराठी माध्यमांनी रंगवलेली आहे त्याचा पडदाफाश करण्याची गरज होती आणि हे सर्वात मोठं काम आज राजू वाघमारेंनी करून दाखवलेलं आहे. राजू वाघमारे मी म्हणते त्याप्रमाणे कसलेले वादपटू आहेत, त्यांनी कित्येक वर्ष त्यांचा जो त्यावेळेचा जो पक्ष होता त्याचा अत्यंत उत्तमरित्या बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे. आज ते स्वतःच्या अनुभवामधून जे काही त्यांच्यापर्यंत असलेलं ज्ञान आहे ते ज्ञान जनतेपर्यंत जर का पोचवत असतील तर त्याचं सुद्धा स्वागत करायला पाहिजे. वाघासमोर उभा असलेला हा वाघमारे जो आहे तो वाघाला कसा जड होत जाणार आहे हे आज सांगण्याची गरज नाहीये. घोडा मैदान जवळ आहे मित्रांनो. महाराष्ट्रामधली रणधुमाळी जी आहे ती शिगेला पोचत चाललेली आहे. इथे आपल्याकडे ज्या पहिल्या दोन फेऱ्या झाल्या, अजूनही पुढच्या फेऱ्या महाराष्ट्रात होणार आहेत आणि एकंदरीतच ज्याला आपण कथानक म्हणतो ते गडद होत चाललेलं आहे. कोणाचा कुठले पडदाफाश आणि कोण कुठल्या भूमिकेमध्ये जनतेला भूलथापा देतोय आणि खरी सहानुभूती ज्याला म्हणतात ती सहानुभूती खरी कोणाकडे असायला पाहिजे, हे सगळं चित्र जे आहे ते एकदाच का होईना पण ते स्पष्ट होऊनच जायला पाहिजे मित्रांनो. वाघमारेंचं कौतुक आहे, की त्यांनी जीवाची पर्वा न करता मी म्हणेन हे सगळं आज बोलून दाखवण्याचं धाडस केलेलं आहे. पुन्हा एकदा किरण पावसकर यांच्यावरती मी जेव्हा व्हिडिओ केला त्यावेळी मी म्हटलेलं होतं की जेठमलानी असं म्हणतात की किरण पावसकर हे ज्या आधारावरती आणि ज्या पुराव्याच्या बेसिसवरती आपलं विधान करत आहेत त्याची नोंदणी होण्याची गरज आहे आणि ते रेकॉर्डवर आणण्याची गरज आहे. आणि मग त्यातलं जे तथ्य आहे ते चौकशी मंडळ जे आहे, तपास मंडळ असेल, त्यांनी त्याच्यामध्ये सखोल चौकशी करावी अशी मागणी जशी जेठमलानी यांनी तेव्हा केलेली होती आणि मी दुजोरा दिलेला होता त्याला, तसाच प्रश्न जो आहे तो वाघमारेंच्या बाबतीमध्ये आपल्याला करावा लागेल. वाघमारे हे जे आरोप करता आहेत त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, कारण ही जी मंडळी आहेत आणि ते ज्या पद्धतीच्या गुन्ह्याचं वर्णन करतायत तो गुन्हा जो आहे तो सामान्य गुन्हा नाहीये, तो सामान्य गुन्हा नाहीये आणि म्हणून त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. वाघमारे यांचं जे म्हणणं आहे ते रेकॉर्डवर आणलं पाहिजे सरकारने आणि या प्रकरणाची जी आपल्या समोर त्याचे अनेक पैलू असतील. वाघमारे हे त्यांनी सांगितलेलं आहे की केवळ एवढ्यावरती नाही, मी अनेक गोष्टी अजून गुलदस्तात आहे आणि त्याच्यावरती हळूहळू प्रकाश टाकत जाणार आहे. त्या गोष्टी सुद्धा काय आहेत हे अखेर जनतेसमोर येण्याची गरज आहे असं मला वाटतं. सध्यापुरतं तरी वाघ विरुद्ध वाघमारे हा जो सामना आहे तो रंगत जाणार आहे आणि निवडणुकीच्या या मोसमामध्ये त्यांनी भरलेले जे रंग आहेत ते गहिरे आणि गडद असणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांकडे लिंक शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते असंच कायम असू द्या. नमस्कार.